नमस्कार मंडळी, सिलिकॉनचे काय फायदे पिकाला होतात, सिलिकॉन कशा पद्धतीनं पिकाला दिलं पाहिजे आणि त्यामुळं अतिवापरामुळं काय नुकसान होऊ शकतात याविषयी मी डिटेल माहिती घेऊन आलेलो आहो. अजूनपर्यंत तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ही वेळ आहे चॅनल सबस्क्राईब करण्याची आणि म्हणून म्हणतो मंडळी, माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले सिलिकॉनच्या वापरामुळं ज्या झाडाच्या ज्या पेशी असतात या पेशीमध्ये मजबूती निर्माण करण्याचं काम सिलिकॉन करत असते. सोबतच झाडाचं खोड आणि झाडाचे जे पानं आहे याला मजबूती देण्याचं काम सिलिकॉन करत असते. त्यानंतर एखाद्या वेळेस जर अति पाऊस झाला किंवा जर पाऊसच आला नाही, म्हणजे ड्रॉट ज्याला आपण म्हणू, तर त्यावेळेस झाडाला त्या तग धरण्याची क्षमता ही सिलिकॉनमुळं जे हेवी मेटल टॉक्झिसिटी आहे ही कमी करता येते. म्हणजे जसं ॲल्युमिनियम असेल, कॅडमियम असेल, तर ह्यामध्ये अडथळा निर्माण करते आपलं सिलिकॉन, जर आपण त्यावेळेस सिलिकॉन दिलेलं असेल तर. त्यानंतर जर तुमची जमीन जर अल्कलाईन असेल म्हणजे सलाईन असेल, म्हणजे सोडियमचं प्रमाण जर तुमच्या जमिनीमध्ये जास्त असेल तर अशा वेळेस तिथं जे सोडियमचंच उचल झाड जास्त करते आणि बाकीच्या अन्नद्रव्याची उचल करू शकत नाही, कारण सोडियममुळं तिथं अडथळा निर्माण होते, तर तो अडथळासुद्धा सिलिकॉनमुळं हा दूर होत असतो. सिलिकॉनचा वापर जर आपण केला स्प्रेइंगमधून तर ज्या बुरशी आहे किंवा जीवाणू आहे ह्याला तुमच्या पिकावर सहसा अटॅक करायला अडचण होते, किंवा जर याचा वापर आपण केला पिकावर तर एक लेअर अशी फिल्म तयार होते पानावरती आणि जी रसशोषण करणारी किडा पानामध्ये सोंड खूप असते आणि अन्नद्रव्य शोषण करते, तर त्यावेळेस त्या किडीला तिथं अडथळा निर्माण करते कोण, तर सिलिकॉन. सोबतच सिलिकॉनच्या जमिनीत वापरामुळं जमिनीतील स्फुरद असो किंवा पोटॅश असो किंवा कॅल्शियम असो ह्याची जी उचल आहे हे उचल चांगल्या प्रकारे करते. त्यानंतर जे अबायोटिक स्ट्रेस आहे, जसं एक्स्ट्रीम टेम्परेचर आहे म्हणजे खूप जास्त तापमान आहे किंवा UV radiation आहे म्हणजे सूर्यामधून निघणारे जे अतिनील किरण आहे, त्यानंतर न्यूट्रिएंट डिफिशियन्सी आहे, तर या सगळ्याचा ताळमेळ बसून देते सिलिकॉन. म्हणजे याच्यापासून होणारे जे सनबर्न आहे, म्हणजे फळावर उन्हाळ्याच्या वेळेला तुम्ही अनुभव घेतला असेल की सूर्याच्या अतिनील किरणामुळं फळांवरती जळल्यासारखा जो प्रकार होतो किंवा पानांवरती जळल्यासारखा प्रकार होतो किंवा पानं असे सोकल्यासारखे होते, आकसल्यासारखे होतात, तर ह्या साऱ्या बाबींपासून सुटका आपल्याला सिलिकॉन मिळवून देते. तर कोणत्या पिकाला हे सगळ्यात जास्त आवडते, तर जे मोनोकॉटिलिडॉनस जे प्लांट आहे, म्हणजे जसं गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, मका आहे, त्यानंतर ऊस आहे, तर हे जे पिकं आहे ह्या पिकांना सिलिकॉन दिल्यामुळं उत्पादनात 20% फायदा झालेला दिसून आलेला आहे. झाडं जे आहेत हे कोणत्या स्वरूपात सिलिकॉनची उचल करू शकतात, तर मोनोसिलिसिक ॲसिडच्या स्वरूपात झाडं याची उचल चांगल्या प्रकारे करू शकतात. आणि हे मग कोणत्या स्वरूपात आपण पिकाला देऊ शकतो, कॅल्शियम सिलिकेट आहे, पोटॅशियम सिलिकेट आहे किंवा मग सोडियम सिलिकेट आहे, या तीन स्वरूपात आपण खताच्या स्वरूपातून आपण हे पिकाला देऊ शकतो. आता याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात, जसं मी मगाशी सांगितलं की फॉस्फरस, पोटॅश आणि कॅल्शियम या तीन अन्नद्रव्याची उचल करण्याची मदत करते. त्याचप्रमाणे जर आपण याचा वापर जास्त केला सिलिकॉनचा तर स्फुरद, पोटॅश आणि कॅल्शियम याचा उचल करण्यास अडथळासुद्धा निर्माण हे करू शकते. त्यानंतर जर आपण कॅल्शियम सिलिकेटच्या स्वरूपात हे जमिनीत दिलं तर जमिनीचा जो pH आहे, pH imbalance करण्याचं काम म्हणजेच pH वाढवण्याचं कामसुद्धा हे करू शकते. पण याचा वापर हा खूप खर्चिक पडतो, म्हणजे हे खूप महाग असल्यामुळे याचा वापर हा फायदेशीर ठरत नाही. त्यामुळं हे एक डिसॲडव्हान्टेजेस आपण याचं म्हणू शकतो. तर मंडळी, अशा जर टेक्निकल बाबी तुम्हाला लागत असेल तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.